चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत एकदम झटपट आणि स्वादिष्ट कांदा टमाट्याची चटणी, काही मिनिटात तयार होणारी. हे 4 कांदे कापून घेऊ आपण आणि हे 3 टोमॅटो कापून घेऊ. आता आपला कांदा टोमॅटो कापून झालंय. आता हे ह्याच्यात घाल, ह्या बाउलमध्ये टाकून घेऊ आपण. आता ही कोथिंबीर एवढी कट करून घेऊ बारीक. आता ही पण याच्यात टाकू. आता याच्यामध्ये 2 चमचे लाल तिखट घालून घेऊ. हे मी घरी बनवलेलं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकू. आता मी 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, आता थोडे शेंगदाणे घेतले तर एवढेच. आता हे थोडेसे आपण कुटून घेऊ बारीक, लय बारीक पण नाही कुटायचे. हे आपले हे कुटून झालं. आता हे पण याच्यात टाकू आपण. आता हे चमच्याने मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करायचं हे एकदम एकजीव. आता हे आपलं मिक्स करून झालं. आता याला आपण छान तडका देऊ. आता याच्यामध्ये 2 पळ्या तेल घालू आपण. आता हे तेल थोडंसं गरम होऊन देऊ. आता आपलं तेल गरम झालंय. आता याच्यात 1 चमचा मोहरी घालू आपण. मोहरी चांगली तडतडली. आता जिरी घालू. आता जिरी पण तडतडली, कढीपत्ता टाकू. आता आपला तडका तयार झाला. आता हे याच्यात ओतून घेऊ आपण. हे बघा कसा आवाज आला तडका, असा चरका बसला पाहिजे त्याला. आता हे एक बार मिक्स करू चांगलं. आता हे तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबत, कशासोबत बी खाऊ शकता. ही कांदा टोमॅटोची आपली कच्ची चटणी तयार झाली. अशी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खाऊन बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशी लागते ती. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.